तर हाय मंडळी, तुमचं स्वागत आहे कोकणी अवि या चॅनलवरती. तर मंडळी आता आम्ही शेळ्या सोडायला आलो आहेत वाड्यामध्ये. दाखवतो मंडळी, हे बघा मंडळी, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. दरवाजा सोडतो. हे बघा सर्व आमच्या शेळ्या आहेत आतमध्ये. अजून इकडे पण, इकडे छोटी बकरे असतात. हे बघा, दार नको लावू ना इकडे. आता बकरी पाजणार आहे त्यामुळे थोडं दार लावावं लागतं शेळ्यांना. लावावे शेळ्यांसाठी याला सोडतो आम्ही त्यांना. एक एक हळूहळू येते. हाय रे, या ये, बाहेर गेली बाहेर गेली बाहेर गेली. बघा तिर मागे बाहेर ये. एवढीच आहेत मंडळी, पूर्ण काळोख आहे. आणि इथं आम्ही बकरी पाजतोय छोटी छोटी. ही बघा मंडळी, सगळे बाहेर सोडतोय आता. हे सगळे लावले आम्ही वाटेला. बघा मंडळी, आता रस्त्यावरती आलो घेऊन. यांचे झुज आहेत, झुज पण पाहायला मिळतात. हे बघा, आमच्या इकडे रानच रान आहे पूर्ण. ऊन तर झालंय, दुपारच्या एक वाजलाय ना. आजोबा आमची साईडात जातात. हे बघा, तो गाड्या पण येतात रस्त्यावर. आम्ही सर्व मुंबईला गेल्यावर हाच गडी फक्त शर्टांचा बघत असतो. हा बघा हाच, हा हा इकडं बघ, इकडं बघ, हा बघा, एवढ्या सर्वांचा तो एकटाच बघत असतो. आणि आजोबा असतात सोबत. आम्ही मुंबईला असतो ना. हे झुजायच लागतंय ना, झुज यांचं नारोळ, त्याचा नारोळ. हा बघा नारोळ आमचा, हा नारोळ लय झुजाला बघतो.
हा बघा, आणि हे पण आहे, हे पण झुजाचं लय आहे, झुजायला बघतात. काय यांचा एकामेकांचा राग माहिती नाही. हे बघा, हे पळता नुसतं झुजायला. हे बघा काय म्हणावं आता. हे बघ फिरलं मागं त्या आईला तिच्या. मारू मारू नको, येणार नाही. आजोबा म्हणतो ह्या काय घरात येणार नाही आज. ती परत दुसरीला धरायला लागली मागे. ते आमच्या इकडे कॅनलचा रोड गेलाय. कॅनल म्हणजे पाण्याचा नाला आला इकडं. इकडं नाला वरती आहे खूप. हा रोड आहे, या रोडला लावली की इकडे कसं थोडं थोडं धीरे आहेत त्या पालवी ती खायला भेटते यांना. थोडीशी पालवी आली आहे ना इकडे, नवीन नवीन छोटी छोटी झाडं भेटतात अशी इकडं आजूबाजूला. त्या रोडलाही खात असतात. ही बघा, एक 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 वर येतं हळूहळू. चांदोबा दाखवतोय का? चांदोबा दाखवतो थांबा. हा बघा मंडळी, हा चांदोबा आमचा. चांद दिसला ज्या डोक्यावर, हा चांदोबा. हा बघा चांदोबा आहे. असे आमच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीची पाहायला मिळतात छोटी छोटी बकरी. मज्जा येते त्यांना बघून. हे हवे तसे चांगले मस्त मस्त कलर आहेत, पांढरा, व्हाईट, त्या बिना शिंगाची पण आहेत. थोडीशीच आहे, खूप होती मंडळी, आम्ही थोडी विकून टाकली काही कारणांमुळे, आणि थोडीशी ठेवली होती ती आहे तिथं. छोटे छोटे बकरे पण आहेत. हे बघ झुजायला, ह्यांना पण झूज लागतं खूप. असं म्हणतात ना भावकीत नाद नाही करायचा, तर यांच्यात भावकीत लय मारामाऱ्या होतात. आपल्याकडे भावकीत मारामारी नाही पण भांडणं होतात आपल्या साईडला, पण यांच्यात मारामारी होतात सरळ. ही भावकीत जरा पण पटवून घेत नाहीत मंडळी. हा माणसांपेक्षा वाद ह्यांचा आहे. हा बघा, त्यांना सारख्या सोडून बघितल्या, आता सारख्या सारखे तेच करतायत. तीर हे बघ, सारखे सारखे किती ह्या केल्या. हे बघ भुंडकाला माग परत. हे बघ, एक एक अशी धरून न्यावी लागती. मग अशी तिला नेली, आता हिला नेतो. मग ऐकत नाही. हे माणसांपेक्षा बेकार आहे. माणसं एक वेळ समजून घेतात, ही नडला की ठोकतात सर. हे बघा, आता एक तिकडे गेली आहे आणि आता एक इकडं आणले, म्हणजे बघूया आता तरी थांबतात काय. हे बघ मंडळी, आम्ही इतके नशिबान आहोत की आम्हाला कोकणात जन्म मिळालाय. त्याचबरोबर गावाकडे आमच्याकडे काय काय गावांमध्ये पाणी नसतं व्हाळा बिळांना, पर्यांना, तर आमच्या इकडे व्हाळेला सुद्धा पाणी आहे ह्या टायमाला. ह्या टायमाला दाखवतो मंडळी. हे बघा मंडळी, हे पा व्हाळेला पाणी आहे आमच्या इकडं. तर म्हणतो आमच्या इकडं कोकणामध्ये सगळ्या जनावरांना पण रानामध्ये पाणी मिळू शकतं, एवढी मज्जा आमच्या कोकणात. हे बघा, तर अशा ठिकाणी आम्ही शेळ्या लावून जातो की तिथं पाणी बिणी असेल. हे बघा, आता आलो वरती मी, कारण कोण आमच्या इकडे ताने पाण्याबिना मरू शकत नाही, एवढं पाणी आहे आमच्याकडे. हे बघा, दाखवलं आता तुम्हाला आम्ही. आता मागे आलो तर आजोबांच्या हातात शेळ्या देतो आणि आम्ही घरी जातो. तर पुढे गेल्या शेळ्या ह्या बघा रानात.
खाऊ का काय खायचं असलं?
रान म्हटलं म्हणून रान नाही, ऊन नसतं तिकडं, सगळी सावलीच असते. दाखवतो हे बघा, कुठेतरी ऊन झाडाखाली बसलं की त्या शेळ्या इथे सोडून दिल्या की एका ठिकाणी बसायचं, एका एका ठिकाणी बसू शकतो आपण. हे बघा, तर मी बसतो, दाखवतो तुम्हाला सावली. आता दुपारचे दोन एक वाजलाय, दोन नाही एक वाजलाय, एक दीडच्या आसपास झालेत. तरी पण हे बघा, तुम्ही सावलीत बसतोय, शेळ्या तिकडे आहेत. हे बघा मंडळी, खूप मजा आहे. बघ गवत वाढलंय कारण अजून कोणी वनवा बिनवा गेला नाही इकडून. वनवा गेला ना की सगळं हे गवत जळून जाणार, मग इकडे पूर्ण मोकळं, मग काय फक्त झाडच झाडं, गवत नाही जरा पण. शेळ्या थोडी आमची गवत खातात, गवत नाही जास्त खात, फक्त डाळाच खातात, टाळा खातात झाडांवरचा. म्हणून इथे रान आहे म्हणून, नाहीतर ते सगळं खूप मोकळं मोकळं असतं. शिमग्याच्या नंतर तर सगळंच मोकळं असतं, कारण त्या टायमिंगला अशी लोक वनवा घालून टाकतात ना. अजून कशी गुरं रानामध्ये चरत असतात, त्यामुळं कोण वनवा घालत नाही गुरांसाठी, गुरं खातात ना लोकांची इथे म्हणून. बघा, नाहीतर लोकांनी कधीच घातला असता साफसफाईसाठी, पण आमच्या इकडे साफ सफाईसाठी कोण काय करत नाही. इकडे सगळ्यांचा विचार केला जातो, गुरांचा, माणसांचा. हे बघा हळूहळू येत आहेत वरती. तर थोडी वरती गेली की इकडे बाजूलाच व्हाळ आहे, त्या पाण्याची काही टेन्शन नाही, ही पिऊ शकतात पाणी. माणसांसाठी पण चांगलं पाणी आहे, कोण इकडे हे नाही, वाईट पाणी नाही रे. व्हाळेचं तर कोकण आपलं शुद्ध आहे, आपल्या कोकणात शुद्ध आहे तसं कुठं शुद्ध नाही. कोकण आपलं शुद्ध आहे, शुद्धच राहू दे.
ते माझा विमानात भाव असतो कामाला.
हे बघा मंडळी, ते झाड आठवत कोणाला लक्षात असेल तर आठवलं तर सांगा, कारण ते झाड ही शेळ्या खूप आवडीन खातात. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल ते झाडाचं नाव, मला पण माहिती आहे, पण तुमच्याकडून ऐकायचं, कमेंट करून नक्की सांगा हे झाड कसलं आहे. शेळ्या आमच्या खूप आड आवडीने खातात. हा चांदो मामा पण खातो, हा बघा चांदो मामा हा पण खातोय.
सगळ्या गेल्या तिकडे, कारण तिकडेच लावायचे, ह्या वाटेने नाही लावायचे. मी ह्या वाटेने जातो पुढे. बघा अडचण जरा पण नाही, पाय वाटा इथं लोक रोज येऊन येणं जाणं असतं. कोकणात पण माणसं राहिली असं नाही, कोकणात माणसं पण खूप आहेत अजूनपर्यंत. याच्यानंतरच्या पिढीचा माहीत नाही, अजूनपर्यंत कोकणात खूप माणसं आहेत. तर मंडळी तुम्हाला दाखवतो, हे बघा वाळेत जायला ही बघा पाय वाटा इथे आमच्या इथे.
मग इकडनं घेतो.
इथून दाखवतो, ते आमच्याकडे व्हाळ आहे, व्हाळ ही बघा व्हाळ हे बघा इथे व्हाळेच्या मेरमेराने असतात कडेकडेने. हे आमच्या इथं पूर्ण पाणीच आहे. कोकणात मज्जा आहे, एकदा फिरून बघा, खूप मज्जा आहे. पाणी पण शुद्ध आहे, कोण नाही इकडे, इकडे कोण नाही बसत, शुद्ध पाणी आहे. फक्त इथं आहे ना अशा काट्यांची भीती आहे, आता माझ्या पायामध्ये भरला हा बघा. तर मंडळी आता आम्ही घरी चाललोय, मी आणि हा संभव भाव आहे माझा, काकांचा मुलगा. तर घरी चाललोय. हे बघा वाळीमध्ये पाणी आहे ना. मंडळी आता आम्ही घरी चाललोय त्याच वाटेने. शेळ्या आजोबांकडे दिल्या, तर आम्ही घरी चाललो. तर मंडळी आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पडत राहतील, तुमचा सपोर्ट असू द्या. तुमचा सपोर्ट असला तर अजून मजा येते व्हिडिओ बनवायला. तर मंडळी लाईक करा, कमेंट करा, अजून प्रोत्साहन देत राहा तुम्ही. कमेंट पण करत राहा, कसे काय काय चुकलं असेल, काय आवडलं असेल तर सांगत राहा मंडळी. बाय बाय मंडळी आजच्या ब्लॉगसाठी.